नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी निघालो आहोत बाहेर आणि रुद्राला जास्त घाई लागले, कारण का जायचं आहे, त्याचं पण काम आहे, त्याच्याकडे पण आता पैसे आहेत ना, तर बोलते चल बाहेर जाऊ. तर चला मग, आमचा रुद्र किती मोठा आहे, छोटाच आहे. तर सर्वांनी ब्लॉग पूर्ण बघा आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करा. चालत मोटर बंद करायला नाही रुद्र, रुद्र चल, चल बरोबर नाही, चल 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 चौकाश. तर आता मोटर बंद केलंय आणि आता जाणार आहे मार्केटला, कारण का बरंच भाजी वगैरे आणायची आहे. रस्ता मी चुकलेली बहुतेक. काळा आहे की इकडं, ते बघायला लागले बघ.
त्याला वाटलं की आपण न्यायला आलो.
त्याला न्यायचंच नाही, तासभर ठेवायचंय तिथंच दोघांना पण. खावा बघ लागला बघायला, आला का ना बाहेर? बस.
बस तिथं.
खायला लागले, खायला लागले, खाऊ दे जरा.
आलो 2 मिनिट आलो.
तर हा दुकान गांधी चौकात आहे आणि तिथे महावीर दुकानाचं नाव आहे आणि खूप व्हरायटी छान आहेत आणि यातलंच मी एक पीस घेतलेला आहे आणि ज्यावेळेस मी वेअर करेन त्यावेळेस तुम्हाला दाखवणार आहे मी काय घेतलं आहे आणि कोणतं ड्रेस घेतलं आहे की काय घेतलं आहे. आणखीन एक टॉप वगैरे पण मी घेतले, टी शर्ट वगैरे, तर ते माझं मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर खरंच खूप छान व्हरायटी आहे आणि रेटसुद्धा तुम्ही कमी जास्त डिस्काउंटमध्ये सुद्धा मागू शकता आणि व्हरायटी पण खूप आहेत. तर नक्की महावीर दुकानाला व्हिजिट करा. तर दादांचा पण आग्रह होता की ताई व्हिडिओ आमची पण करून पाठव म्हणून ह्याच्यात व्हॉट्सअपला यूट्यूब चॅनल आहे तुमचं, कारण का मागच्या वेळेस मी गेली होती त्यावेळेस त्यांनी मला म्हणजे त्यांना सांगितलेलं आम्ही की आमचं पण एक चॅनल आहे म्हणून शूट करत होतो आम्ही, तेव्हा त्यांनी विचारलं तुमचं चॅनल का, तर मला हां चॅनल आहे. तर यावेळेस गेल्यानंतर त्यांनी ओळखलं मला, तर बोलले तुमचं चॅनल आहे का, मी म्हणलं हो. तर खरंच बघा व्हरायटी 101 दाखवले, तर त्या बोलले पीस मी दाखवते तुम्हाला, तर व्हिडिओमध्ये शेअर करा सर्वांसोबत. तर हे टॉप तुम्ही घेऊ शकता, इथे 500 रुपये प्राईस आहे, 400, जशी क्वालिटी असणार आहे त्यानुसार प्राईससुद्धा त्याची असणार आहे.
तर खूप छान क्वालिटी तर एक नंबर आहे. जेवढे त्यांनी मला कपडे पूर्ण दुकानात दाखवलेत ना, तेवढे सर्व क्वालिटी मला आवडलेली आहे. तर नक्की तुम्ही मला जे पाहिजे होतं ते तर मी घेतले आणि बघू शकता व्हरायटी, डिझाईन एक नंबर. आणि बरंच काय काय ते दाखवतात बघा. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा सर्वांनी, खास करून सर्व ताईंनो, कारण का तुम्हाला ड्रेस वगैरे घ्यायचे असतील इस्लामपूरमध्ये कोण असतील त्यांनी पण आणि जे जवळ कोण असतील त्यांनी पण. गांधी चौक महावीर दुकान. तर हे पूर्ण सेट आहे आणि स्टार्टिंग हे 1800 900पर्यंतच्या रेटमध्ये आहेत, म्हणजे त्यांचं रेट सांगितले त्यांनी. तर ठीक आहे, इथली क्वालिटी मला बऱ्यापैकी ठीक वाटली, छान आहे. तुम्ही तुमच्या याने कमी किंमत करू शकता. आणि हा मटेरियल आहे ड्रेस, तर जे कोणी शिवून घालत असतील ड्रेस वगैरे तर त्यांच्यासाठी खूप व्हरायटी आहेत. आणि जसं अम्ब्रेला सेट आहे हा, तुम्हाला पाहिजे त्या प्रकारात भेटणार. आणि आता सीझन असलं का खूप गर्दी असते आता, तर खरंच खूप छान व्हरायटी दाखवण्याजोगी म्हणजे बघण्याजोगी सुद्धा आहे. तर नक्की तुम्ही पण घेऊ शकता जाऊन. मला तर या टाईपमध्ये पाहिजे होता, पण बघायचं बोले नेक्स्ट टाईम मी घेईन तुझ्याकडे येऊन, पण आता जेवढं पाहिजे तेवढंच मी घेतलं. रॉयल लुक येणार ह्या कलरनी तर खरंच सांगते. आणि डिस्काउंट तिथं गेल्यावर तुम्हाला भेटणार आहे. आणि एक नंबर घागरा दाखवलेला आहे, खूप खूप म्हणजे खूपच मला आवडला, जबरदस्त आहे. आणि ह्याची प्राईस कॉस्टली आहे, 3000पर्यंत सांगितले त्यांनी, अडीच अडीच हजार. तर त्याच्यात काही कमी करणार ते तुम्ही घेणार त्यावर आहे. तर बघा डिझाईन कसली भारी आहे, दुपट्टासुद्धा आहे त्यावर छानपैकी आणि कमी ह्याच्यातसुद्धा आहेत. आणि जे आपले वाढदिवस वगैरे आता ट्रेंडिंग आहे, म्हणजे वाढदिवस वगैरे असलं की म्हणजे वन पीस वगैरे घालतात लहान मुलांचं, मम्मी ज्या असतात त्या, तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान आहेत बघा वन पीस. आणि प्राईस पण कमी आहे आणि तिथे तुम्ही जाऊन कमीसुद्धा करू शकता. आणि क्वालिटी कापडची एक नंबर आहे, मला तर क्वालिटी खूप आवडली कापडची, प्रत्येक कापडची क्वालिटी एक नंबर आहे. आणि हा एक घागरा आहे, तर याची प्राईस दादाने खूप म्हणजे कमी आहे, ठीक आहे बऱ्यापैकी, म्हणजे 1500 सांगितली याची आणि कमी इकडे तिकडे होऊ शकतं. ज्यांना कोणाला घागरा वगैरे घ्यायचा असेल तर महावीरमध्ये नक्की व्हिजिट करा. आणि रेग्युलरसाठी सुद्धा सर्व ऑल इन वन सर्व भेटतं तिथं, तर तुम्ही जाऊ शकता.
तर हा म्हणजे ट्रेंडिंग आलं आहे बरेचसे. तर मी कोणता पीस घेतला हे मी घातल्यानंतर तुम्हाला समजेल. तर खरंच खूप छान छान टॉप वगैरे आहेत पार्टीवेअर आणि मला जसे पाहिजे होते तसेच इथे भेटलं पण. तर तुम्हाला पण जर पार्टीवेअर असं छानपैकी लूक घेण्यासाठी, फॅन्सी लुकसाठी तुम्हाला काही पाहिजे असेल तर नक्की महावीरमध्ये व्हिजिट करा. तर बघू शकता पाहिजे ती डिझाईन. तर मला नेक्स्ट टाईम मी परत येणार. तर आत्ता जेवढं पाहिजे होतं तेवढं मी घेतलं. आणि प्राईस यांची कमी, म्हणजे प्राईस तुम्हाला 600-500 प्लसमध्ये भेटणार. 600च्या आत टॉप हे भेटणार आहेत, 600-700च्या आत पार्टीवेअर. आणि खूप छान लुक पण तुमचं छान येणार आहे. आणि हा पण टॉप मला खूप आवडला, पण मी कोणतं घेतलं हे नक्की बघा आणि काय घेतलं याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचे आहे. आणि हा पण छान होता आणि त्याच्यावर जॅकेट होतं. तर नक्की बोलू ट्राय करेन मी पण हे. खरंच खूप छान, एक नंबर. म्हणजे त्याच्यावर आपण जॅकेटसुद्धा घालू शकतो या टॉपवर. आणि प्राईस 700च्या आतच आहेत. कोणतेही टॉप तुम्ही घ्यायतले 700च्या आत आहेत. फॅन्सी आहेत आणि कापड तर एक नंबर आहे. थोडंसं स्वतःसाठी युनिक दिसण्यासाठी. आणि हा एक टॉप आहे रेग्युलरसाठी, तर त्यांची प्राईस आहे म्हणजे 300-400 इथपर्यंत. पण व्हरायटी पण आहेत खूप आणि क्वालिटी पण तशीच आहे. तर नक्की विजिट करा महावीर दुकानाला. कसं कुठलं आवडलं सांगा तुम्ही पण मला, तसं रिटर्न जाऊन घ्यायला. तर खरंच खूप छान व्हरायटी, मला तर एक नंबर. फक्त बजेट पाहिजे आपला तिथं गेल्यानंतर, पण बजेटनुसार सुद्धा ते दाखवतात. आपण बजेट सांगायचं की ह्या बजेटपर्यंत मला चालेल, त्यानुसार ते आपल्याला व्हरायटी दाखवतात. आणि खरंच खूप सर्व्हिस खूप छान आहे दादांची. आणि इकडे आता आले जीन्स टॉप. जे कोणी जीन्स टॉप मी पण आता चालू केले घालणं वगैरे, कारण का लग्नाच्या अगोदर मी घालायची आणि त्याच्यानंतर आता थोडी तब्येत माझी खूपच कमी झाली, त्यामध्ये मग छान वाटतं. आणि आव्हानची पण इच्छा आहे की मी घालावं, तर मग खूप छान ह्यातली म्हणजे ह्या टाईपमध्ये पॅन्ट मी बघितलेली घ्या मागच्या वेळेस, पण नाही झालं मला घ्यायला. आता बघू नेक्स्ट टाईम परत घ्यायची, कारण का ऑलरेडी घेतलेले आहेत त्याच मला घालायला झालेच नाही. तर आता परत बघायचं व्हरायटी, जसं जसं आपण यूज करणार आहोत तसं तसं घ्यायचं. तरी पण खरंच खूप छान आहे पॅन्ट, ओगल सोगल बोलतात ना तशी आहे. आणि ह्याच्यावर क्रॉप टॉप वगैरे छान वाटतात. तर जे कोणी ताई वगैरे आहेत, कॉलेज वगैरे करतात, तर त्यांच्यासाठी खरंच त्या फिटिंगपेक्षा, फिटिंगच्या जीन्स घालण्यापेक्षा या पॅन्टा खरंच ट्रेंडिंग आहेत. तर तुम्ही नक्की घालू शकता जीन्स पॅन्ट ह्या.
आणि खणं वगैरे पण आहेत. ह्याची प्राईस 300 सांगितली त्यांनी मला. खूप कमी आहे आणि छान आहे, म्हणजे रेग्युलरसाठी सुद्धा आपण घालू शकतो. सर्वजण घालू शकतात, ताई ताई ताई, मोठ्या ताई, छोट्या ताई, सर्वजण घालू शकतात. एवढं छान आहे लुक वगैरे. आपलं तब्येत असली नसली तरी खूप छान वाटणार आहे. तर नक्की जाऊ शकता तुम्ही तिथे घ्यायला. आणि बजेट पण कमी आहे, 600च्या आत पॅन्ट आहेत त्या सर्व. आणि ही तर फक्त 300 रुपये, ही पण 300लाच सांगितली त्यांनी, 300 का 250 बहुतेक. तर ह्या आपल्याला रेग्युलरसाठी ठीक आहेत. आणि टॉप बघू शकता, क्रॉप टॉप एक नंबर, मला तर खूप आवडले. ट्राय करायचं एकदा थोडे दिवसानंतर. तर बघू शकतात फक्त 300च्या आत, 300 350च्या आत टॉप बसणार आहे ते सर्व. जसा क्वालिटीचा कापडा तुम्ही घेणार आहात तशी प्राईस असणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर ते डिस्काउंटसुद्धा देणार आहेत.
हा, थंडी आली, थंडीसाठी स्पेशल.
बघू शकता टॉप व्हरायटी एक नंबर आहे बरं का, खरंच पाहिजे तशी व्हरायटी आहे. आणि पसंत तर मला खूप बरंच काही येत होतं. तर हे आता थंडी हिवाळा स्पेशल क्रॉप टॉप, तर कसलं भारी आहे, एकच नंबर. पण अजून आम्हाला इथपर्यंत परवानगी नाही, त्यामुळे फक्त आम्ही बघत होतो. एक सो एक व्हरायटी तो दाखवत होता मला, मला छान आहेत, खरंच खूप छान आहेत. आणि ही जोडी 300 रुपये काहीतरी आहे. जे कोणी क्रॉप टॉप घालतात, कापड एक नंबर आहे, तर त्यांनी क्रॉप टॉपसाठी इथे जाऊ शकता. आणि 300 रुपये जोडी आहे. आणि हा शर्ट 300, सर्व 300 350पर्यंत तुम्हाला काही भेटून जाईल इथे, जीन्सवरचं टॉप वगैरे.
मी नाही वापरत हे, अजून काय वापरलंय नाही बघ. जीन्स नाही ना म्हणून दोनदा.
बघण्यासारखं आहे व्हरायटी तर एक सो एक. तर हे असं कोणाला आवडत असेल तर नक्की ट्राय करा. <laughs> ते मला वाटते तुम्ही घालता का, मला नको, कारण का मी कधी असं यूज म्हणजे मी एकदा लग्नाच्या अगोदर असा टॉप होता माझा ब्लू कलरमध्ये, त्याच्यानंतर नाही. आत्ता कुठे मी हे करायला लागले, घालायला लागले. तर खरंच खूप छान व्हरायटी आहेत, नक्की जाऊन व्हिजिट करा. तर खूप मस्ती पण केली आम्ही, शूट पण करत होतो खरं, ओळख नाही पालक, पण खरंच खूप आम्ही एन्जॉय केलं तिथं शूट करताना. आणि दादांनी सर्व सांगितलं मला A to Z, काय जेवढे काही व्हरायटी आहे ना, तर तुमच्याकडे काही व्हरायटी असेल तेवढी तुम्ही दाखवा, मी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खरंच सर्व्हिस खूप चांगली आहे, खूप म्हणजे खूप. आणि ते कमी बोललं ना आपण तर कमीसुद्धा करतात, म्हणजे गिराईक बोलतात ना त्याला नाराज करत नाही. तर खरंच खूप छान सर्व्हिस पण आहे तिथे. आणि ही मॅक्सी फक्त 350 रुपयाला आहे आणि कापड एकदम सॉफ्टमध्ये आहे, एक नंबर कापड. कापडनुसार मी किंमत पण सांगते आणि खरंच ठीक आहे, कापडनुसार ठीक आहे प्राईज इस्लामपुरात.
तर नक्की नक्की विजिट करा. मला हा टॉप खूप आवडला आणि याची प्राईस फक्त 250 रुपये. कसलं भारी आहे बघा, एकच नंबर जीन्सवर. आणि त्यात कलरसुद्धा आहे, तुम्हाला पाहिजे तसे कलरसुद्धा आहेत, व्हरायटी पण तशाच आहेत. अशी मी घालते तशी वेअर करते मी. जीन्स वगैरे असेल ना, असं थोडं लॉंग असलं ना टॉप, तर आपल्याला पण छान वाटतं. तर एवढं सांगेन मी, तुम्ही कोणतेही कपडे घ्या ज्यात तुम्हाला चांगलं वाटेल की नाही, म्हणजे बोलतात ना ऑकवर्ड वगैरे काय वाटतं की कोण बघल कोण काय बोलल, असं काय करू नका. जर तुम्हाला एखाद्या ड्रेसमध्ये छान वाटतं ना तेच तुम्ही वेअर करा, की हा तिने घातले म्हणून मी पण तेच घालणार असं काही करू नका, कारण का त्याला काहीच अर्थ नसतं. त्यामुळे आपल्याला ज्यात आनंद वाटतं, ज्या गोष्टीमध्ये ज्या कपड्यांमध्ये आपल्याला आनंद वाटतं ते कपडे तुम्ही खरेदी करा आणि मस्त छान राहा, छान दिसा, कारण का ती आवड पाहिजे. आपण ह्या प्रपंचात बोलतात ना एवढं बिझी झालोत की आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं खूप अवघड झालं आहे आणि आपण खूप दुर्लक्ष करतो. त्यामुळे जेवढं राहता येईल, कोणी आपल्याला नाव पण ठेवता कामा नये आणि आपल्याला पाहिजे तसं आपण जगता आलं पाहिजे. तर बघू शकता किती छान छान क्रॉप टॉप आहेत, क्रॉप टॉप. मी ट्राय करणार आहे पण लगेच नाही, थोडे दिवसानंतर. आणि इकडे ही व्हरायटी जरा वेगळी आहे, यांची किंमत पण तशी कॉस्टली आहे. तर मी त्याला बोलले एक मला ओपन करून दाखव, म्हणजे मी सर्वांना सांगेन कसं आहे काय आहे ते. तर हे लॉंगमध्ये बघा, तुम्ही रेग्युलर घरात सुद्धा घालू शकता. स्वतःसाठी, स्वतःला छान वाटण्यासाठी आपण थोडं का होईना स्वतःकडे लक्ष ठेवून स्वतः थोडं चेंज केलं पाहिजे. आपल्याकडं असेल तसं पण बरं का, असेल तर घ्यायला जायचं, नसेल तर गप्प बसायचं, नाहीतर चाल लगेच ताई बोलली म्हणून. ज्यांना कोणाला खरेदी करायची आहे आणि असे टॉप वगैरे पाहिजे असतील तर खूप व्हरायटी आहे. गेल्यानंतर नावसुद्धा सांगा आपल्या चॅनलचं, दादाला लक्षात येईल लगेच, कारण का तो मी गेल्यानंतर तो बघतच होता माझ्याकडे की कुठंतरी बघितल्यासारखं वाटतं. आणि त्याच्यानंतर म्हटलं तुमचं चॅनल आहे ना, म्हटलं हा चॅनल आहे. तर हा शर्ट बघा एक नंबर आहे, कापड तर एक नंबर, खरंच खूप छान आहे कापड. तर हल्ली कॉलेजच्या मुली खूप घालतात हा शर्ट, म्हणजे हे शर्ट टाईप टॉप खूप छान वाटतं आपण. तर मी नाही कधी, मी जे काही यूज करते ना तेवढंच मी घेतलं आहे. त्याच्यानंतर पुढं पुढं बघायचं, जशी आपण प्रगती करू तसं आपल्या थोडंसं थोडं का होईना चेंज करायचं आपल्या लुकमध्ये.
तर आता हिवाळा आहे, तर हिवाळा स्पेशलसुद्धा क्रॉप टॉप आहेत, तर नक्की सर्वांनी घ्या छान, जे कोणी घालतात त्यांनी. तर मला म्हणजे त्यांनी विचारलं तुम्ही असं वेअर वगैरे, मी म्हणलं नाही करत मी वेअर, पण जे कोणी करणार आहेत ना त्यांच्यासाठी खास दाखवूया आपण. तर जेवढं बोलू तुमच्याकडे व्हरायटी वगैरे आहेत तेवढं तुम्ही दाखवा, मी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ज्यांना कोणाला आवडेल ते नक्की येतील. जे कोणी माझे व्हिडिओ बघतात इस्लामपूरमधून किंवा इस्लामपूरच्या आसपास जवळ, ज्यांना गांधी चौक माहिती आहे. तर हा पण टॉप किती छान आहे बघा, खूप छान व्हरायटी आहे, खूप म्हणजे खूप. आणि कापड तर एकच नंबर. नक्की विजिट करा महावीर दुकान. आणि ही पॅन्ट बघा, एकदम कापड खरंच खूप छान आहे आणि याची प्राईस पण खूप छान आहे तशी, खूप छान म्हणजे 250 रुपये आहे. आणि कसंही आपण ती पॅन्ट वापरू शकतो आणि पाहिजे तशा कमी बजेटमध्ये सुद्धा आहेत. याची प्राईस काहीतरी 150 वगैरे सांगितली होती त्यांनी, त्यात पण कमी करता येईल जर तुम्ही जोडी वगैरे घेतलीत तर. तर बरंच काय काय आहे. मी पण मागे घेतली तर मला नाही घ्यायला पाहिजे होती मी तिथून, कारण का आपलं असंच होतं. आणि त्याच्यानंतर दादाने दाखवलं मला टॉप, हे टी शर्ट खूप छान, खूप म्हणजे खूप मला खूप आवडले. तर त्याच्यातलाच एक मी उचललेला आहे आणि ते मी आता घातल्यावरच दाखवणार आहे. तर मी काय घेतले ते तुम्हाला दाखवणार नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर खूप छान व्हरायटी आहेत बघा टी शर्टच्या आणि प्राईस फक्त 150 रुपये आहे आणि कापड एक नंबर, त्यात पण तुम्ही कमी करू शकता तिथे गेल्यानंतर. कापडनुसार मला ठीक वाटल्या, म्हणजे प्राईस ठीक आहेत कापडनुसार आणि ते कमी पण करतात बरं का, डिस्काउंटसुद्धा देतात. तर त्याला बोलले मी कलर दाखव दादाला त्या, तर त्याने मला कलर दाखवलेत बघा. तर यातलाच एक कलर मी उचलला आहे आणि कोणता ते तुम्हाला व्हिडिओतच दिसणार कधीतरी, आता दाखवणार नाही, डायरेक्ट व्हिडिओमध्ये बघा. आणि खूप छान कापड तर एकच नंबर आहे. पिंक कलरसुद्धा छान आहे, उठून दिसेल असेच कलर आहेत. ब्लॅक कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर आहे. मीडियम साईजमध्ये दाखवायला लागले कारण का मला मीडियम साईज ठीक वाटते, त्यामुळे मीडियममध्येच दाखवायला लागले ते. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये भेटून जाईल, तर नक्की नक्की विजिट करा. आणि असंच ॲडव्हर्टाईज वगैरे काही नाही, तर ते दादा बोलले मला करूया चला तुमच्या दुकानाची, कोणाचं सर्वांचं चांगलंच होणार आहे. दोघांचं पण हेतू तेच आहे की सर्वांपर्यंत सर्व जे काही व्हरायटी आहे कमी बजेटमध्ये आहे ते सर्वांपर्यंत पोचावी.
व्हिडिओच्या माध्यमातून. तर बोले ठीक आहे, चला होऊन जाऊ द्या आज व्हिडिओ. आणि खरंच तुम्ही घेऊ शकता बरं का, पाहिजे तसे तुम्हाला कपडे इथे भेटणार आहेत. तर ही प्लाझो पॅन्ट आहे आणि प्लाझो पॅन्ट 200 रुपये सांगितली मला त्यांनी. आणि तुम्ही जोडी जशी घेतील तसं मग ते कमी करणार आहे. आणि डिस्काउंटसुद्धा आहे, जी काही तुम्ही वस्तू घेणार आहात ना त्यात डिस्काउंटसुद्धा आहे. आणि व्हरायटी तर खूप आहे ह्याच्यातसुद्धा, मला माहीत नव्हतं एवढी व्हरायटी असतं ते, तर खरंच खूप व्हरायटी आहे. तर धोती टाईप वगैरे ते पण सर्व आहे त्यांच्याकडे. धोती टाईप म्हणजे असतात ना ते लेहंगे वगैरे. तर फायनली आता घरी आले आणि भाजी वगैरे घ्यायची होती, त्यामुळे मार्केटमधून भाजी वगैरे घेतली. आणि तुम्ही नक्कीच गांधी चौकात महावीर दुकान आहे तिथे व्हिजिट करा. तर कोथिंबीर वगैरे मागच्या वेळेस दर जास्त होता, आता 20 रुपये जुडी. आणि कडधान्य वगैरे मी घेऊन आले, कारण का भाजीला काही नव्हतं. आणि टॅमॅटो किती स्वस्त भेटली बघा, 20 रुपये 2 किलो घेऊन आले मी, कारण का चटणी वगैरे लागते करायला, त्यामुळे. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. आणि आता लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट वगैरे करायला विसरू नका. आणि लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉग. आणि thank you हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.